ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ पूर्वेकडील आनंदनगर एम I D C येथील लिचडे अँड डॉटर्स इन्फ्राप्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड व टेक्नॉएज रिसर्च लॅब यांच्या सी एस आर ॲक्टिव्हिटी या फंडातून हनुमान नगर फॉरेस्ट नाका या ठिकाणी असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप तसेच एक पाऊल स्वच्छतेकडे या अनुषंगाने शहरातील विविध धार्मिक स्थळ, गार्डन व इतर ठिकाणी डस्टबिन वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हनुमान नगर फॉरेस्ट नाका येथे जिल्हा परिषदेची शाळा असून या शाळेत अनेक गोरगरीब घराण्यातील विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्याने त्यांना मदतीचा हातभार लागावा या हेतूने लिचडे अँड डॉटर्स इन्फ्राप्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड व टेक्नॉएज रिसर्च लॅबच्या संयुक्त विद्यमानाने शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर कंपनीच्या माध्यमातून शाळेला रंगरंगोटी देखील करून देण्यात येणार असून दरवर्षी आमच्या माध्यमातून जी काही मदत करणे शक्य असेल ती मदत करण्यास येणार असल्याचे कंपनीचे डायरेक्टर अमित कुमार लिचडे यांनी सांगितले. तसेच एक पाऊल स्वच्छतेकडे या अनुषंगाने सर्वोदय नगर येथील शैलेश भोईर गार्डन, सर्वोदय नगर परिसर व शहरातील विविध ठिकाणी व धार्मिक स्थळी डस्टबिनचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून युवा सेनेचे अंबरनाथ तालुका अध्यक्ष शैलेश भोईर, विभाग प्रमुख समीर मगर, कंपनीचे डायरेक्टर अमित कुमार लिचडे, लॅबचे डायरेक्टर कल्याणी लिचडे, समाजसेवक अनिल तेलंगे, कंपनीचे D G M Vishal Kamble, lab head Satish Waghchode, H R head Snehal Pachnekar यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
इथे जी मुलं आहेत, इथे पहिली ते चौथी पर्यंत शाळा आहे. जी मुलं आहेत त्यांचा पालकवर्ग हा खूप गरीब आहे. मोलमजुरी करून अ, मुलांना सांभाळत असतात. त्यामुळे मुलांकडे शैक्षणिक साहित्य वगैरे पुरेशा प्रमाणात नसतो. त्यामुळे शिक्षण घेताना मुलांना अनेक अडथळे येतात. पण आज इथे लिचडे अँड डॉटर्स इन्फ्राप्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड, टेक्नॉलॉजी रिसर्च लॅब या अ, कंपनीतर्फे हे जे सर्व लोक इथे येऊन मुलांना शैक्षणिक साहित्याची मदत केलेली आहे, ही छोटी मदत सुद्धा आमच्या मुलांसाठी खूप लाख मोलाची आहे, कारण मुलांकडे हे असं साहित्य पुरेशा प्रमाणात नसतं. तर हे जे साहित्य त्यांनी आज दिलेलं आहे, त्याचा उपयोग मुलांना शिक्षणासाठी नक्कीच होणार आहे.
आणि मी शाळेतर्फे अशी विनंती करेल की अशी छोटी छोटी मदत जी काही करता येईल या मुलांना ती करावी, जेणेकरून या मुलांना शिक्षणामध्ये आनंद निर्माण होईल आणि ती मुलं शिक्षण घेण्यासाठी त्यांच्यात आवड निर्माण होऊन त्यांची उपस्थिती वाढेल आणि ती मुलं चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊ शकतील. आज मी शाळेच्या वतीने या कंपनीचे आणि इथे आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानते आणि अशीच मदत त्यांनी करत राहावी अशी त्यांना विनंती करते.
C S R activity through आम्ही आमच्या कंपनीकडे लिचडे अँड डॉटर्स इन्फ्राप्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड आणि टेक्नॉलॉजी रिसर्च लॅब ह्या दोन्ही कंपनीकडनं आम्ही अ, एक पहिली सुरुवात आहे आमच्याकडनं. आम्ही प्रॉफिटच्या काही शेअर एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आम्ही अ, सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करूया. त्यामध्ये बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी आम्ही कॅरी ऑन केल्या आहेत. एक अ, जे डस्टबिन वगैरे आम्ही देतो, त्याचं कारण हे आहे की स्वच्छता असावी आणि जे गरजू मुलांना काही पुस्तकं आणि बाकीच्या गोष्टी करता येईल. शाळेची कंडिशन बघून मला असं वाटलं की आपण आता पेंटिंगचं काम आम्ही करून देणार. आमच्याकडनं एक पुढच्या मंथमध्ये आम्ही यांना पावसानंतर पेंटिंगचं काम करून देऊ. प्रत्येक वर्षी काही ना काही आमच्याकडनं एक मदत नेहमी असेल आणि आमचा हा इनिशिएटिव्ह आहे आणि आम्ही हा स्टार्ट या वर्षीपासून केला आहे. हा प्रत्येक वर्षी कंटिन्यू असेल. धन्यवाद.
अ, सर्वप्रथम मी लिचडे अँड डॉटर्स इन्फ्राप्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे ओनर आणि जी सगळी टीम आहे, मॅनेजमेंट टीम, या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की जे आमच्या एरियामध्ये जे सुरुवात त्यांनी फॉरेस्ट नाक्यापासून केले, त्याच्या फॉरेस्ट नाक्यात एकदम खूप अशी गरीब अ, घराण्यातली मुलं शिकतात, का ज्यांना कपडेसुद्धा मिळत नाही. आज या कंपनीने त्या मुलांसाठी वह्या, पुस्तकं, पेन्सिल वगैरे जे पण काही जी मदत केलेली आहे, आम्ही स्थानिक इथले समाजसेवक आणि इथले रहिवासी म्हणून आम्ही त्यांचा पूर्णपणे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्याकडनं अपेक्षा करतो की भविष्यात देखील जी काही होईल त्याप्रमाणे त्यांनी आमच्या मुलांना अशी मदत. तसेच या कंपनीमार्फत एक पाऊल स्वच्छतेकडे या धोरणानुसार आज त्यांनी आपला सर्वोदयनगर चिखलोली परिसर असेल, अ, शिवमंदिर असेल, आपलं भोईर गार्डन असेल, तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर असेल, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहेत अशा ठिकाणी त्यांनी त्यांच्या कंपनीमार्फत जे डस्टबिन उपलब्ध करून दिलेले आहेत, खरोखर त्यांचा हा उपक्रम हा वाखाणण्याजोगा आहे. त्याबद्दल देखील मी त्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.